नमस्कार, GI news चॅनलच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सर्व दर्शकांचे स्वागत. दुचाकी टिप्परखाली गेल्याने टिप्परने घेतला पेट. दुचाकी चालकाला गमवावे लागले पाय. nagpurच्या दिशेने जात असणारा टिप्पर क्रमांक MH 40 CD 7131 चा चालक आपल्या ताब्यातील टिप्पर भरधाव वेगाने मोहपा चौकातून जात असताना umred शहरातील सत्यम सभागृहाकडून मोहपाकडे जाणारा दुचाकी चालक हा आपले मोटरसायकलनी गाईचा चारा घेऊन जात असताना आधी ट्रॅव्हल्समध्ये येण्याचे चित्र होते. मात्र ट्रॅव्हल्सची कशीबशी सुटका झाली आणि दुचाकी वाहन चालकास वाचविले. मात्र मागून भरधाव वेगाने आलेल्या टिप्परमध्ये दुचाकी चालक आल्याने दुचाकी चालक बाजूला फेकला गेला. यात त्याला दोन्ही पाय गमावे लागले. दुचाकी ट्रकच्या मध्ये आल्यामुळे ती घासत गेली आणि तिच्यामुळे ट्रकनी पेट घेतला. ट्रकचा पेट इतका भयंकर होता की अक्षरशः ट्रक जळून खाक झाला. हा प्रसंग इतका भयावह होता की या ठिकाणी लगेच बघ्यांची गर्दी जमली. लागलीच पोलीस दलालाही पाचारण करण्यात आले. त्यामुळे चौकातील वाहतूक काही काळासाठी थांबविण्यात आली होती. ही घटना सायंकाळी 4 वाजताच्या दरम्यान घडली असून मोहपा चौकामध्ये हा वेगळा प्रसंग आज बघावयास मिळाला आहे. आपण पाहत होते जी news. आपल्या सभोवताल एखादी घटना, समस्या किंवा उपक्रम असतील तर आमच्या अधिकृत प्रतिनिधीस कळवा. आम्ही ते आमच्या चॅनलवर प्रसारित करण्याचा प्रयत्न करू. आपणास जर आमच्या बातम्यांचा नियमित अपडेट घ्यायचा असेल तर आत्ताच आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. जी news चॅनलकरिता umred शहर प्रतिनिधी अभिलाष सोनुने.